ठरलं तर मग या मालिकेच्या सतरा सप्टेंबरच्या भागामध्ये प्रिया आणि अश्विन हे दारात उभे असलेले बघून सगळ्या सुभेदारांना धक्का बसतो आणि आता अश्विन सांगत असतो, चल तन्वी आपल्या घरामध्ये चल. यावरती मग आता सायली म्हणते, खबरदार खबरदार जर आता आत पाऊल टाकलं तर, असं म्हणत सगळेच जण दाराशी येतात. आणि त्याच वेळेला अर्जुनला खूप मोठा प्रश्न पडतो की ही इथे कशी काय? आणि त्यावरती अर्जुन आता म्हणायला लागतो, हे काय चाललंय, म्हणजे आता जेलमधून ही सुटली तरी कशी आणि ही इथे कशी काय आलेली आहे? यावरती अश्विन म्हणतो, कायद्यामध्ये माफीचा साक्षीदार ही पण एक टर्म असते, तू विसरलास का? यावरती मग आता प्रताप म्हणायला लागतो, म्हणजे म्हणजे तन्वी जेलमधून सुटून आलेली आहे. यावरती मग आता अश्विन म्हणतो, मग तुम्हाला काय वाटलं ती आता जेलमधून पळून आलेली आहे? ऑफिशियली तिला जेलमधून सोडवून आणलेलं आहे आणि या घरामध्ये मी तिला घेऊन आलोय, कारण हे घर माझं सुद्धा आहे. त्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, खबरदार या घरामध्ये गुन्हेगारांना थारा नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया चिडते आणि हे सांगणारी तू कोण आहेस ग? तू या घरामध्ये येण्यापासून मला थांबवणारी आहेस तरी कोण? यावरती मग आता कल्पना म्हणायला लागते, या घरची सून आहे ती सून. यावरती मग प्रिया म्हणायला लागते, पण कल्पना आई मी पण या घरची सूनच आहे ना. यावरती मग आता कल्पना म्हणते, तू आणि सून या घराची अब्रुवेशीला टांगून ठेवलेली आहेस आणि तू या घराची सून, असं म्हणत प्रियाला आता कल्पना चांगलीच फटकारते. आणि त्यावरती सायली म्हणते, हे बघ तू न तू जे काही केलेलं आहेस तो चूक नाहीये, तो गुन्हा आहे आणि गुन्हेगाराला आमच्या घरात थारा नाहीये. यावरती मग आता लगेचच कल्पना म्हणते, हो तुला या घरामध्ये बिलकुल थारा नाहीये, आमच्या भावनांशी खेळलीस, आम्ही तुला या घरची सून मानलं, या घरात मोठ्या दिमाखात आलं, पण तू काय केलंस? तू या सगळ्यामध्ये आमच्या भावनांशी खेळलीस, आमच्या भावनांशी खेळून पाप केलेस तू पाप. त्यामुळे तुझ्यासारख्या पापी गुन्हेगार माणसाला या घरात थारा नाही म्हणजे नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघ, असं म्हणत प्रियाला सगळेजण हकलवून लावत असतात. आणि त्यावेळेला प्रताप म्हणतो, बरोबर आहे, हे सगळे बरोबर बोलतायत, या घरात राहून गुन्हेगारांची मदत करणाऱ्या या अशा मुलीला आम्ही अजिबात या घरात ठेवणार नाही. आत्तापर्यंत तू अनेक चुका केल्यास, अनेक चुका करून सुद्धा आम्ही तुझ्या प्रत्येक चुकांवरती पांघरून घातलं का, तर तू आता प्रतिमा आणि रविराज यांची मुलगी होतीस, पण काय ग तू त्यांचा सुद्धा आदर ठेवला नाहीस ना, त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा मानखाली घालायला लावलीस ना. यावरती प्रिया आता सांगायला लागते, ऐका ना, माझा या सगळ्यामध्ये नाईलाज होता. यावरती मग आता अश्विन म्हणतो, हे बघ तन्वी, तुला कोणाला काही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाहीये, आपल्या घरात जाण्यापासून आपल्याला कोणी रोखू शकत नाहीये. यावरती प्रताप म्हणतो, खबरदार, तिथल्या तिथे उभा राहा, आत येण्याची हिंमत कोणी करायचीच नाहीये. मुळातच जी मुलगी आपल्या आई वडिलांची होऊ शकली नाही ती बाकी कोणाची काय होणार? स्वतःच्याच आई वडिलांना कमीपणा देणाऱ्या या मुलीला या घरात थारा नाहीये म्हणजे नाहीये, असं म्हणत सगळेच जण प्रियावरती चांगलेच पेटून उठलेले असतात आणि कुणीही प्रियाला घरामध्ये येऊ देण्या न देण्यासाठी प्रयत्न करत असतात. हे सगळं चालू असताना आपल्याला जेलचा सीन दाखवला जातो. जेलमध्ये साक्षीला समजलेलं असतं की प्रियाला बेल मिळालेली आहे आणि प्रिया आता निवांतपणे बाहेर जगत आहे आणि त्यामुळे तिच्या रागाचा पारा खूपच चढतो आणि चिडलेली साक्षी आता सांगायला लागते, वा एकदम छान, एकदम मस्त, म्हणजे आता ही तन्वी जेलच्या बाहेर गेलेली आहे आणि ही तन्वी जेलच्या बाहेर जाऊन एकदम मस्त मजा करते आहे. ऑफिशियली तिला आता जेलच्या बाहेर काढून टाकण्यात आलेलं आहे आणि मुळातच मुळातच ही आता जेलच्या बाहेर राहणार आणि मी मी या चार भिंतींच्या आतमध्ये सडत राहणार आहे. बरोबर आहे, मूर्ख मूर्ख म्हणता म्हणता तिला आता इतका मोठा इतका मोठा चान्स मिळालाय, तिने इतका मोठा चान्स मारलेला आहे आणि मी मी मात्र या चार भिंतीमध्ये अडकून पडलेली आहे. माझ्यासाठी माझा बाप वकील बघतोय, मला सोडवण्यासाठी इतकं सगळं करतोय, पण मूर्ख मूर्ख म्हणता ती आता प्रिया या घराच्या या जेलच्या बाहेर पडली, मस्तपैकी मऊ मऊ गादीवरती झोपेल आणि आता ऐशो आराम भोगेल. आणि मी काय करतीये, मी या चार भिंतीच्या आतमध्ये सडत बसणार आहे आणि नुसतं काय सडत बसण्यापेक्षा आता मी इथे मरूनच जाणार आहे. मला आता इथे तुम्ही भेटायला वगैरे काही यायचं नाहीये, आता हेच माझं आयुष्य आहे आणि या चार भिंतीच्या आतमध्येच मला आता मरून जायचं आहे, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना महिपत तिला समजवतो आणि त्यावरती ती सांगते, मी तुम्हाला एकदा सांगितलं ना की तुम्ही इथे यायची काही गरज नाहीये, आत्ताच्या आत्ता निघून जा, मला भेटायला सुद्धा आता येऊ नका, काही गरज नाहीये की तुम्ही मला भेटायला याल. असं म्हटल्यावर ती महिपत तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, हे बघ बाळा, तुला सुद्धा मी चार भिंती या चार जीव दिवारीच्या आतून बाहेर काढणार आहे, तू बिलकुल चिंता करू नको, असं आता तो म्हणत असतो. यावरती ती म्हणते, काही नाही, तुम्ही फक्त बोलत बसा. त्या प्रियाने डाव साधून घेतलेला आहे आणि तिने डाव साधून आता मात्र मला पूर्णपणे चितपट करून टाकलेला आहे, आता काहीही होणार नाहीये, मी हरलेली आहे. ती प्रिया जिंकले, ती प्रिया जिंकून ह्या जेलच्या बाहेर गेले आणि मी मी इथेच मरत बसणार आहे, तुम्ही काहीही करू शकणार नाहीयेत मला इथून सोडवण्यासाठी, आता माझं आयुष्य हेच सगळं आहे, तुम्ही जा. यापुढे जर का तुम्ही मला भेटायला आलात तर याद राखा, मला भेटायला अजिबात कुणीही यायचं नाही, असं म्हणत प्रिया आता चांगलीच पेटून उठलेली असते आणि पेटून उठलेली प्रिया आता महिपतला चांगलंच साक्षी आता महिपतला चांगलंच फटकारत असते आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, निघून जा असं जोराजोरात ओरडत असते. महिपतला आपल्या लेकीची अवस्था अजिबात बघवत नसते, पण तरी सुद्धा तरी सुद्धा महिपतच्या हातामध्ये काहीच नसतं, तिला बाहेर काढणं शक्य नसतं आणि आता कोणताही वकील हे सगळं करू शकेल असं त्याला वाटत नसतं. खूप मोठ्या अडचणीत महिपत सापडलेला असतो. स्वतःला इतकं हतबल त्याने आत्तापर्यंत कधीच फील केलेलं नसतं. महिपत या सगळ्यामध्ये पूर्णपणे हवालदिल झालेला असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अस्मिता म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, या घरामध्ये निगेटिव्हिटी फैलवण्यासाठी आम्ही तुला कधीच थारा देणार नाहीये, आत्ताच्या आत्ता निघ इथून असं म्हटल्यावर ती मग आता इकडे अस्मिताला लगेचच प्रिया म्हणायला लागते, अस्मिता अगं तू सुद्धा. यावरती अस्मिता म्हणते, याच्या आधीच माझे डोळे उघडायला पाहिजे होते, तुझी कटकारस्थानं ही बाकी कुणाला कशी माहिती असतील, ती सगळी कटकारस्थानं मला माहिती आहेत, मला मला माहिती आहे की कशा पद्धतीने तू आता काय करण्याचा प्रयत्न केलेला आहेस. प्रत्येक वेळेला तुझ्या कारस्थानांना मी साक्षीदार आहे आणि त्यावेळेला माझे डोळे उघडले नव्हते, पण आत्ता आत्ता तुला मी माझ्या समोर सुद्धा येऊ देणार नाहीये आणि तू निघशील का? तुझा हा आवाज आहे ना हा माझ्या बाळाला खूप इरिटेट करत आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता निघ इथून, मला हा आवाज सुद्धा ऐकायचा नाहीये. त्यावरती प्रिया सांगते, तुम्ही एकदा माझं म्हणणं ऐकून तरी घ्या, तुम्हाला राग आहे ना की मी महिपतच्या बाजूने साक्ष दिली किंवा मी महिपतला सामील होते, पण या सगळ्या मागे सुद्धा एक कारण होतं. तुम्हाला कळतंय का, तो महिपत शिगरे मला धमकी देत होता की जर का मी त्याच्या बाजूने साक्ष दिली नाही तर तो आपल्या घरच्यांना सगळ्यांना त्रास देईल, घरच्या सगळ्यांना मारून टाकेल, अशी मला त्यांनी धमकी दिली होती आणि त्याच धमकीच्या पोटी आता मी हे सगळं केलं. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, अच्छा तुला धमकी दिली होती आणि तुला काय वाटलं की तो ती धमकी खरी करू शकेल का, म्हणजे आता तो आम्हाला मारू शकेल असं तुला वाटलंच कसं? असं म्हटल्यावरती इकडे आता अस्मिता म्हणते, मी हिच्या नाटकांना या वेळेला तरी आता बोलणार नाहीये, हिची नाटकं ही नेहमीचीच आहेत, ही प्रत्येक वेळेला खोटं बोलते, प्रत्येक वेळेला आता इकडे खोटं नाटक करत आपल्याला करण्याचा प्रयत्न करते, पण या वेळेला या वेळेला तुझी नाटकं चालणार नाहीयेत, निघ तू इथून असं म्हणत जो तो प्रत्येक जण प्रत्येक जण आता इकडे प्रियाला फटकारत असतो किंवा प्रियाला या सगळ्यामध्ये बोलत असतो. अश्विनला तर कळतच नसतं की ही परिस्थिती काय ओढावलेली आहे आपल्यावरती, म्हणजे अचानकपणे सगळे घराचे वासे कसे फिरलेत. म्हणून आता अश्विन संतापतो आणि तो म्हणतो, तन्वी तुला काही चिंता करण्याची गरजच नाहीये, मी आहे ना तुझ्या पाठी, मी तुझ्या पाठी आहे आणि त्याचमुळे तुला या घरामध्ये येण्यापासून कोणी अडवू शकत नाहीये, चल आत्ताच्या आत्ता आपण या घरात प्रवेश करायचा असं म्हणत मग मात्र अश्विन प्रियाचा हात धरून तिला आता घरामध्ये घेत असताना इकडे कल्पना चिडते आणि खबरदार कोणी अडवू शकत नाही म्हणजे मी अडवू शकते. या घरामध्ये कोण राहणार कोण राहणार नाही हा निर्णय माझा आहे. आता तुला माझा निर्णय सुद्धा मान्य नाहीये का? म्हणजे मी तिला अडवते तर माझ्या निर्णयाच्या विरोधात जात सुद्धा तिला घरात घेऊन येशील का? खबरदार खबरदार जर घरामध्ये घुसलास तर. या घरात कोणत्याही गुन्हेगाराला थारा नाहीये. माझ्या स्वतःच्या सख्ख्या मुलीपेक्षा जास्त प्रेम मी तुझ्यावरती केलं आणि या वेळेला मी किती मोठी चूक केली ही गोष्ट मला खूप उशिरा समजलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता आता तुझ्यासारख्या नीच मुलीला या घरात थारा नाही. आणि त्यावरती मग आता प्रताप म्हणतो, ऐक अश्विन, तू पण जरा वेळेतच सावध हो. ही मुलगी किती खोटारडी आहे याची प्रचिती तुला लवकरच येईल. त्यावरती मग आता अस्मिता म्हणायला लागते, तुला माहीत नाहीये अश्विन, अरे ही न गोड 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 बोलून आता कशी आणि कुठे तुला भुलवते आहे. मुळातच आता इकडे ही फक्त आणि फक्त गोड बोलते आणि तुला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत आहे. प्रियाला कळत नाही की प्रत्येक जण प्रत्येक जण आपल्या विरोधात कसा चाललेला आहे. म्हणजे आता अस्मिता जी आपली होती ती सुद्धा आता आपली राहिलेली नाहीये आणि आपल्याला अजिबात काही भाव देत नाहीये. तिला आता खूपच वाईट वाटायला लागतं की हे सगळं कसं काय घडतंय, आपण या सगळ्यामधून बाहेर कसं काय पडणार. आणि त्यावरती मग आता कल्पना सगळे बोलून झाल्यावरती विमल म्हणते, हो तन्वीताई, या घरामध्ये ज्या ज्या वेळेला तुम्ही आलात ना त्या त्या वेळेला त्या त्या वेळेला निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी प्रत्येक वेळेला तुम्ही निगेटिव्हिटीच केलीत. या घरामध्ये तुम्ही येण्याच्या आधी वातावरण खूपच सुंदर होतं, सगळे हसून खेळून आणि आता याच्याने राहत होते. पण पण आता तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये जे काही वागलात ना त्यानंतर या घरामधलं वातावरण बिघडलं, या घरातल्या माणसांना त्रास व्हायला लागला आणि त्यामुळे तुम्ही ह्या घरात न राहणंच चांगलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे प्रिया सांगायला लागते, बरोबर आहे बरोबर आहे, घर फिरलं की घराचे वासे सुद्धा फिरतात, ही गोष्ट सुद्धा आता तितकीच खरी आहे. या घरामध्ये आता घरची माणसं बोलतायत, मग नोकर सुद्धा बोलायला काय कमी करणार. प्रत्येक जण टोचून टोचून मला बोलत आहे आणि आता मला इथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. असं म्हणत असताना मग आता इकडे लगेचच प्रिया सांगायला लागते, अगं अस्मिता तू तरी बोल माझ्याशी, तू तरी मला समजून घे. त्यावरती अस्मिता म्हणते, अश्विन अरे तुला कळतंय का, तू ह्या मूर्ख मुलीच्या गोड गोड बोलण्याला भुलू नकोस. ही फक्त गोड बोलून तुला भुलवण्याचा प्रयत्न करते आहे आणि तुला या सगळ्यामध्ये कधी कुठे काय पोहोचवेल ना तुला आता कळणार सुद्धा नाहीये. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, मला माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे, ती माझ्याशी कधीच असं वागणार नाही. यावरती मग आता इकडे अस्मिता सांगायला लागते, तुला तुझ्या बायकोवरती जरी विश्वास असला ना तरी तुझी बायको किती खोटारडी आहे ही गोष्ट तुझ्या समोर आणल्याशिवाय राहणार नाहीये. तू एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी तुझी बायको फक्त तुझा वापर करते. यावरती अश्विन म्हणतो, खबरदार खबरदार जर आता माझ्या बायकोच्या बद्दल काही बोलण्याची हिंमत केली तर मी माझ्या बायकोच्या बद्दलचं एकही विधान ऐकून घेणार नाहीये. प्रत्येक वेळेला आता इकडे मी गप्प बसणार नाहीये. गप्प बसून प्रत्येक वेळेला मी तुमचं ऐकून घेतलं, पण माझ्या बायकोच्या बाबतीत मी काही ऐकणार नाही. त्यावरती मग आता कल्पना म्हणते, तुझी बायको? अरे आज सगळ्यांच्या समोर मी एक गोष्ट कबूल करते की मुळातच मी आता तुझ्या बायकोच्या नादाला लागले ना किंवा तुझ्या बायकोवरती विश्वास ठेवला, ही माझ्या आयुष्यातली आता इकडे मी सगळ्यात मोठी घोड चूक केलेली आहे. माझ्या आयुष्यात मी आता आत्तापर्यंत कधीही चुकीच्या लोकांची साथ दिली नव्हती किंवा चुकीच्या लोकांना सपोर्ट केला नव्हता, पण आज आज माझ्या आयुष्यातली मी खूप मोठी चूक केली हे मी कबूल करते. या मूर्ख मुलीच्या नादाला लागून मी सायलीला नको नको ते बोलले, मी सायलीच्या विरोधात गेले. ही मूर्ख मुलगी या घरामध्ये आली आणि त्यानंतर मग आता घराचे वासेच फिरले. हिच्यामुळे हिच्यामुळे मग आता मी हिला नको नको ते बोलायला लागले आणि आता तिच्या विरोधात गेले. आज मी कबूल करते की सायली मला माफ कर, हिच्या नादी लागून आता मी तुला नको नको तो त्रास दिला, खरंच मला खूप वाईट वाटत आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया विचार करते, नाही नाही इतक्या थराला ह्या सगळ्या गोष्टी गेल्यात म्हणजे कोणीही मला घरात घेईल असं वाटत नाहीये. आणि तरी सुद्धा ती प्रयत्न करते आणि ती म्हणते, एक काम करू दे, मला माझ्या घरात जाऊ दे, मला माझ्या घरात आसरा द्या, मी माझ्या वागणुकीने मी कशी सुधारले हे तुम्हाला दाखवेन. कल्पना म्हणते, बिलकुल नाही, या घरात तुला थारा मिळणार नाहीये अश्विन, आत्ताच्या आत्ता हिला जर का या घरात घ्यायचं असेल तर दोघांनीही इथून चालते व्हा. असं म्हणत कल्पना आपल्या मतावरती ठाम असते, प्रत्येक जण आपल्या मतावरती ठाम असतं. आणि त्याच वेळेला मग आता इकडे प्रिया विचार करते, कल्पनाही तू तरी तू तरी मला आता समजून घे ना. यावरती कल्पना सांगते, खबरदार जर मला आई म्हटलेस तर, मला आई म्हणण्याचा अधिकार मी तुझ्याकडून कधीच काढून घेतलेला आहे, खबरदार जर पुन्हा आई म्हणण्याचा प्रयत्न केलास तर. असं म्हणत कल्पना आता इकडे चांगलीच तिला फटकारते आणि तिला फटकारून आता मला आई म्हणायचं नाही असं सांगते. खबरदार, तुझ्यासाठी तुझी ही आई नाहीच आहे. यावरती अश्विन म्हणतो, मम्मा तू ऐकून तरी घे. यावरती अस्मिता म्हणते, अरे अश्विन तुझ्या डोळ्यावरती लागलेली जी काही झापडं आहेत ना हिच्या प्रेमाची ती काढून टाक, कारण मुळातच ही आता त्या लायकीची नाहीये, गोड गोड बोलून तुला आता भुलवते. यावरती सायली सांगायला लागते, मुळातच हिने तुमच्यासोबत लग्न का केलं माहितीये का? या घरात येऊन आता सूड उगवण्यासाठी, प्रत्येक वेळेला सूड उगवण्यासाठीच तिने हे केलं. या घरात आली सूड उगवायचा म्हणजे आता आम्हाला त्रास द्यायचा हेच हिचा मेन हेतू होता आणि त्याच कारणासाठी ती इकडे आली होती. प्रिया म्हणते, नाही मी असं काहीही केलेलं नाहीये, मी या कारणासाठी का बरं इकडे येईन, माझं अश्विनवरती प्रेम होतं म्हणून मी इकडे. सगळेजण प्रियाच्या बाबतीत आता एकदम स्ट्रिक्ट असतात, काही झालं तरी हिला घरात येऊ द्यायचं नाही म्हणजे नाही. आणि त्यावेळेला मग आता कल्पना सांगायला लागते, बस झालं. अगं जी मुलगी आपल्या स्वतःच्या आई वडिलांची होऊ शकली नाही, ज्या मुलीने स्वतःच्या आई वडिलांची चाड ठेवली नाही, त्या मुलीला त्या मुलीला या घरामध्ये थारा तर मिळणार नाहीच आहे आणि पुन्हा या घरामध्ये येऊन आम्ही आमचं घर फोडू तुला देणार नाहीये. आणि त्यासाठी त्यासाठी आत्ताच्या आत्ता इथून चालती हो असं म्हटल्यावरती आता इकडे चिडलेल्या कल्पनाला बघत आता इकडे सायली म्हणायला लागते, आई तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, इतकं चिडून तुम्हाला त्रास होईल. यावरती कल्पना म्हणते, हा त्रास बघण्यापेक्षा ना तो त्रास झालेला परवडला. आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा, या घरात येण्याची हिंमत जरी केलीत ना तर मी तुम्हाला सोडणार नाही. कल्पनाचं हे रौद्र रूप पाहून सगळेजण घाबरतात आणि कल्पना सांगायला लागते, माफ कर सायली, खरंच सांगते मी तुला, या मुलीच्यामुळे मी तुझ्यावरती जे काही अन्याय केले त्यासाठी मी तुझी आज माफी मागते. या मुलीच्या नादी लागून मी ज्या काही चुका केल्या ना त्या चुकांसाठी मी आज तुझी माफी मागते, खरंच खरंच मला तू माफ कर असं म्हणत आता इकडे कल्पना माफी मागत असते आणि अश्विनला सांगत असते, आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. प्रिया सांगते, मला एक संधी द्या, मला या घराच्या कोपऱ्यात पडून राहू दे, मला इथून हकलू नका, प्लीज मला एक संधी द्या. पण प्रियाला संधी द्यायला कोणीही तयार नसतं. आणि त्यानंतर मग आता सायली सांगते, माझ्या घरामध्ये तुला आता बिलकुल येऊ देणार नाही. इकडे प्रिया पाया पडायला लागते, हात पाय जोडायला लागते, विनंती करायला लागते, पण कोणीच तिची विनंती काही ऐकायला तयार नसतं आणि सगळेच जण तिला आता या घराबाहेर काढायला निघालेले असतात. पण आता अश्विन तरी सुद्धा दटून सांगत असतो, तन्वी तन्वी चल, इथे तुझं कुणी ऐकणार नाहीये. तरी सुद्धा प्रियाला इथला मोह विसरता येत नसतो किंवा इथे असलेली प्रॉपर्टी विसरता येत नसते, त्याच कारणासाठी ती आता अडून बसलेली असते. अस्मिता म्हणते, अश्विन ज्या वेळेला तुझे डोळे उघडतील ना त्यावेळेला आता इकडे तुला पश्चाताप झालेला असेल, तुला समजेल, एक ना एक दिवस तुला नक्की समजेल की ही किती मोठी कपटी आहे आणि कपट करून या घरामध्ये किती मोठा कलश तिने केलेला आहे. पण त्यावेळेला उशीर नको झाला म्हणजे समजलं. यावरती मग आता लगेचच अश्विन सांगायला लागतो, खबरदार, कुणीही आम्हाला अडवू शकत नाहीये. तन्वी चल, तू तुझ्या रूममध्ये चल आणि तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. यावरती सायली म्हणते, खबरदार, माझ्या घरात पाऊल टाकलंस तर आता मी तुला अशी थोबाडीत देईन ना. यावरती मग आता प्रिया चिडते आणि माझं घर माझं घर काय करत बसलेस, मी पण या घरची सून आहे, मी पण या घरामध्ये येऊ शकते, मला कुणी अडवू शकत नाहीये असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना आता मात्र सायली खूपच चिडते आणि चिडलेली सायली आता ताबडतोब प्रियाची बॅग घेते आणि बॅग घेऊन तिला आता फरफट फरफट करत तिकडून बाहेर काढते.
काही झालं तरी या घरात तुला थारा नाही म्हणजे नाही. अश्विन अर्जुन सुद्धा पेटून उठतो आणि आत्ताच्या आत्ता इथून चालतं व्हायचं, या घरामध्ये कुणीही यायचं नाही असं म्हटल्यावरती आता इकडे अश्विन तरी पण निघतो, आपली बॅग घेऊन आत येतो. पण तोपर्यंत प्रिया इकडे नाटक करते, मारून घेते मी मला, मारून घेते मी मला. यावरती कल्पना सांगायला लागते, ही तुझी नाटकं आता इथे चालणार नाहीयेत, काहीही झालं तरी या घरात थारा नाही. अश्विन भांडत असतो, मी या घरातच राहणार. तर सायली तिचं सामान घेऊन फेकते आणि गुन्हेगाराला कोर्टाने माफ केलं असेल पण या घरात त्याला थारा नाही म्हणत प्रियाला आता बाहेर हकलून देते. प्रिया बाहेर पडल्यावरती आता इकडे प्रिया तंबू ठोकून राहणार आहे आणि प्रियाला घरात घेण्यासाठी सुभेदार मजबूर होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.